एवढी मोठी आहे की हा गड गरीबातल्या गरीबातल्या गरीब, गरीब, गरीब माणसाच्या एक एक रुपयातून इतका मोठा झालेला हा गड आहे म्हणूनच संत श्रेष्ठ भगवान बाबांना ऐश्वर संपन्न म्हणलं जातं आणि आज तो गड बाबांनी या ठिकाणी अशा संकटाच्या काळात संघर्षाच्या काळात माझ्या पाठीमागं उभा आहे याच्या बाबतीत त्यांनी वाच्यता केली हे माझ्यासाठी फार मोठी शक्ती आहे इतकी मोठी शक्ती आहे की त्या शक्तीचं वर्णन मी शब्दात सांगू शकत नाही एवढी मोठी शक्ती बाबांनी या ठिकाणी उभी केली आहे जेवढी शक्ती उभी केलेली आहे तेवढी जबाबदारीसुद्धा बाबांनी या ठिकाणी सर्वसामान्य माणसाची जात पात धर्म पलीकडं जाऊन सेवा करणं हे जे वास्तविक या गडातून सुरू झालेलं आहे ते करणंसुद्धा फार मोठी जबाबदारी त्यांनी या गड उभा महाग करण्याच्या पुढे जबाबदारी पण टाकलेली आहे मुंडे आणि भगवान गाडे समीकरण फार जुनं आहे ज्याच्या वेळेस सौजी कबडाथ मुंडे यांना संकट आहे त्यावेळेस ते येत होते तिथून ते शंकत होत होते तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये संकट जे आलेले आहे ते ढकलन असते एक एक लक्षात घ्या हे संकट आज आलेलं नाही आहे त्रेपन्न दिवसापासून आपण पाहताय आज त्रेपन्नावा दिवस आहे की ही इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मला टार्गेट करून एक ट्रायल चालवलं जातं आहे मीडिया ट्रायल ज्याला आपण म्हणतो आणि त्या मीडिया ट्रायलमध्ये कुठेही मी कधीही तीन महिन्यात या त्रेपन्न दिवसामध्ये हो एक शब्द एक अवाक्षर शब्द मी बोललेलो नाही आहे त्यामुळं संकट त्रेपन्न दिवसाचं होतं या त्रेपन्न दिवसात कधीही मला इथं येता आलं असतं त्या भावनेतून नाही पण भावना हीच होती की आपण मंत्री झालो आहे आणि आत्तापर्यंत गडावर आलो नाही दर्शन आपलं झालं नाही या सगळ्या व्यापामुळं आणि आज आपण दर्शनाला मुंबईकडे जात असताना इथं मुक्काम करून जायचं आणि बाबांचं एकदा दर्शन झालं की इथून शक्ती प्रेरणा आपली श्रद्धा आणि तीच खरी ताकद आहे पुढे सर्वसामान्य साठी लढण्याशी त्यांच्याशी त्यांची सेवा करण्यासाठी आणि ती सेवा करत करत या सगळ्या गोष्टीतून आपण पुढे निघू बाबांनी बाबांनी याच्यामध्ये काय नाही बघा याबाबतीत कसली बाबांच्या सोबत ना बाबा कधी राजकीय चर्चा करतात ना मी बाबांच्यासोबत कधी राजकीय चर्चा केलेली आहे जी काही चर्चा होती ही अध्यात्मावर होती जी काही चर्चा होती बाबा ज्ञानेश्वरीतल्या अनेक त्यांचे सगळे अनुभव सांगतात की ते ऐकल्यानंतर आपल्या स्वतःलाच त्यातून काहीतरी मिळतं आणि ते जीवन जगण्यासाठी स्वतःचंही आणि लाखो लोकांचं जीवन चांगलं बनवण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतं याची मात्र आमची नक्कीच काल रात्री बाबांच्या सोबत चर्चा झाली आपल्या प्रकरणामध्ये प्रामुख्याने जातीवादाचा विषय पुढे येतो बाबाने असे जातीवाद राजकारणाच्या आडवळ होत राहिला तर भविष्य काळामध्ये हा फा खोलवर जाईल तुम्ही ते कसं नाही मला आता त्या गोष्टीवरती बोलायचं नाही मी आपल्याला सांगितलं की आता जे काही प्रकरण घडलंय ते प्रकरण त्रेपन्न दिवस चालतंय यात सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आमचंसुद्धा या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे पहिल्या दिवसापासून की स्वर्गीय संतोष देशमुखांची जी काही हत्या झालेली आहे त्या हत्येमध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना फासावर लटकलं पाहिजे ती फास्ट ट्रॅकवर केस आणली पाहिजे आणि ज्याच्यात जे कोण सापडेल जे कोणी व कोणीही असो कुणालाही सोडू नये आणि त्याला शासन झालं पाहिजे ही पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे तीच आजही माझी भूमिका आहे आता ही भूमिका आपण स्वतःहून मांडल्यानंतर त्याच्यानंतर काही जण राजकारण करत असतील तर ते राजकारण फक्त माझा राजमा राजीनामा घेण्यापुरचं आहे का स्वर्गीय संतोष देशमुखला खऱ्या अर्थानं न्याय देऊन ज्यांनी कोणी अशी निर्घुण हत्या केलेली आहे त्यांना फासावर लटकवणं महत्त्वाचं आहे का माझा राजीनामा घेऊन एका समाजाला मला या पद्धतीनं टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे पण माझं सरळ मत आहे की बाबतीत जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना फासावर लटकवलं पाहिजे महायुतीचेच नेते जे तुमच्यावरती आरोप करत तर महायुतीमध्ये पण कुठंतरी अनबन होईल असं वाटतं ना एक एक बघा मला या बाबतीत काहीही बोलायचं नाही आता महायुतीतले जे कोण बोलत आहेत तर महायुतीतल्या त्या वरिष्ठ नेत्यांना तुम्ही हा प्रश्न विचारा त्याचं उत्तर मी देऊ शकत गेल्या पन्नास दिवसामध्ये आपण खूप एकाकी पडला होता अगदी राजकीय परिग्र आणि सामाजिक मध्ये आज मात्र गडाने सकाळी भूमिका घेतल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामधून आपल्याबद्दलचा सा एक सहानुभूतीचा एक मधवाद समोर येत आहे कधी असं म्हटलं जायचं की पंकजा मुंडे ह्या गडाच्या कन्या आहे तर आता या निमित्ताने आणि आपल्या आपण असं म्हणू शकतो मुख्य महाराष्ट्रावर एक, एक, एक लक्षात घ्या न्यायाचारांनी बाबांनी पंकजाताईंना या गडाची कन्या ठरवलेली आहे त्यामुळं पंकजाताई या गडाच्या कन्या आहेतच राहिला विषय माझा तर मी या गडाचा निश्चिम भक्त आहे संत भगवान बाबाचा मी निश्चिम भक्त आहे या गडाच्या गादीचा मी निश्चिम भक्त शास्त्री बाबांचा मी निश्चिम आहे त्यामुळं ते सरळ सरळ ठरलेलं आहे आणि हो हे नक्कीच आहे की अशा ठिकाणी जिथं आपली कायम श्रद्धा असते जिथे आपण श्रद्धेने गेल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर पाठीमागं आपल्या एक ऊर्जा मिळते काम करायची असा गड आपल्या पाठीमागं ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस स्वाभाविकच एक आपल्यामध्ये सुद्धा एक आत्मविश्वास येतो आणि तो, तो आत्मविश्वास घेऊन पुढे या सर्व संकटातून बाहेर निघून मायबाप जनतेची प्रामाणिकपणे सेवा करणं याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आणतं मुंडे ब्रँड संपवण्यासाठी एकत्र आलेलं आहेत आता याबाबतीत मला आजच उत्तर देता येत नाही आहे पण ज्या पद्धतीनं राजकारण आपण मागच्या काळात पाहिलं तर आज लोकच अशी चर्चा करत आहेत किंवा असं काहीतरी आहे की या दोघांना मंत्रिपद मिळालं आहे त्यामुळे आता हे थोडंसं हे केलं पाहिजे तर मला आता याचं फारसं काही उत्तर देता येणार नाही ठीक आहे थँक्यू